डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाचे वांगेतुरी येथे लोकार्पण. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागातील युवक युवतींना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून सक्षम बनवण्यासाठी गडचिरोली पोलीस दलाने हाती घेतलेल्या “एक गाव एक वाचनालय” या उपक्रमाने एक नवा अध्याय जोडला आहे. आज 25 ऑक्टोबर 2025 रोजी हेडरी उपविभागातील पोलीस स्टेशन वांगेतुरी अंतर्गत मौजा वांगेतुरी येथे 73व्या सार्वजनिक वाचनालयाचे डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय हे नाव देऊन वाचनालयाचं उद्घाटन पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या हस्ते मौजा वांगेतुरी येथील वाचनालयाचे उत्साहात उद्घाटन पार पडले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत सार्वजनिक वाचनालयापर्यंत ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीत शालेय विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा करून व वाद्य वाजवून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हे वाचनालय गडचिरोली पोलीस दल, सीआरपीएफ, एसआरपीएफ चे अधिकारी आणि अंमलदार तसेच वांगेतुरी परिसरातील नागरिकांच्या श्रमदान आणि लोकवर्गणीतून उभारण्यात आले आहे. यामध्ये वाचनालयामध्ये स्वतंत्र अभ्यासिका, बैठक व्यवस्था, टेबल खुर्ची, पुस्तके कपाट आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, ज्यामुळे परिसरातील शेकडो विद्यार्थी आणि नागरिकांना याचा फायदा होणार आहे. बौद्धिक विकास: एक गाव एक वाचनालय या उपक्रमामुळे अतिदुर्गम भागातील विद्यार्थी, रोजगार, बेरोजगार युवक युवती आणि नागरिकांना शिक्षणासह बौद्धिक कलागुणांना वाव मिळत आहे. तर सन 2023 पासून सुरू झालेल्या या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या पूर्वीच्या 72 वाचनालयांचा 8500 पेक्षा जास्त युवकांना लाभ झाला आहे. त्यापैकी 205 विद्यार्थी शासनाच्या विविध विभागांमध्ये भरती होण्यात यशस्वी झाले आहेत. गडचिरोली पोलिसांनी राबवलेल्या प्रभावी नागरिक कृती उपक्रमांमुळे मागील 5 वर्षात गडचिरोली जिल्ह्यातून माओवादी संघटनेमध्ये एकही तरुण किंवा तरुणी भरती झालेले नाही, ही विशेष उल्लेखनीय बाब या ठिकाणी दिसून येते. तर यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना वाचनालयाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलंय. ते म्हणाले, या वाचनालयातून अनेक विद्यार्थी प्रशासकीय क्षेत्रात यावे आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावे या उद्देशाने वाचनालयाची निर्मिती करण्यात आली आहे. गडचिरोली पोलीस दल केवळ माओवादींविरुद्ध लढत नसून जिल्ह्याच्या नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी देखील कटिबद्ध आहेत. या सोहळ्यास अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक अहेरी, अप्पर पोलीस अधीक्षक गोकुल राजजी प्रशासन, असिस्टंट कमांडंट सीआरपीएफ मनोज कुमार यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. या यशस्वी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पोलीस स्टेशन वांगेतुरीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खडतरे आणि जिल्हा पोलीस दलाच्या सर्व अंमलदारांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.